आणि ज्यांनी खरोखर ही निवडणूक म्हणजे सावंत साहेब, तुम्ही माझ्यासाठी इथपर्यंत आला त्याच्याबद्दल तुमच्या मनापासून thank you. तुम्ही एवढं फिरताय माझ्यासाठी त्याच्याबद्दल म्हणजे असं भाषण म्हणून नाही, पण मला ऑकवर्ड होत आहे ते पण बोलायला, पण खरंच मनापासून thank you. आजारी असून सुद्धा ठाकूर साहेब सुद्धा काल पण होते संध्याकाळी सभेला, आज पण आहेत.
गणेश.
जानकर साहेब आले म्हणून तिकडे गेले होते म्हणून लोणीला येऊ शकले नाही. ठाकूर साहेब, सगळे व्यासपीठावरील महायुतीचे
त्या साऊंड जवळ जाऊ थांब. त्या साऊंड जवळ जाऊन थांब. साऊंड जवळ थांब.
सगळे व्यासपीठावरील महायुतीचे नेते, पदाधिकारी, समोर बसलेले सर्व ग्रामस्थ, पदाधिकारी गावातले किंवा वडीलधारी मंडळी, मी जास्त बोलत नाही, दोन तीन गोष्टी बोलते फक्त. एक म्हणजे आज मी आपल्याकडे येत्या 7 मेला होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीची उमेदवार, महायुती म्हणजे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, रासप जानकर साहेबांचा, रिपाई रामदास आठवले साहेबांची, मनसे राज ठाकरे साहेबांची, रयत क्रांती सेना, स्वाभिमानी पक्ष, लहुजी शक्ती सेना आणि इतर घटक पक्षाची अधिकृत उमेदवार म्हणून माझ्या घड्याळा चिन्हासमोरील बटन दाबून आपण मला विक्रमी मताने विजयी करावं ही विनंती मी आपल्याकडे करायला आले. मला दोन तीनच गोष्टी बोलायच्या आहेत की एक म्हणजे ही निवडणूक archanapatil विरुद्ध कोण अशी नाहीच आहे, ही मोदीजी विरुद्ध राहुल गांधी अशी निवडणूक आहे. आणि म्हणजे कोणाला पंतप्रधान देशाचं करायचं, कोणाच्या हातामध्ये देश द्यायचा, कोण देशाला सुरक्षित ठेवू शकेल, कोण देशाला महासत्तेकडे घेऊन जाईल, ही ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि मला वाटतं देशाने ऑलरेडी ठरवलं आहे की परत एकदा थर्ड टर्मला मोदीजींनाच आपल्या देशाचं पंतप्रधान करायचं आहे. कारण मागच्या 10 वर्षामध्ये त्यांचे जे योजना आहेत त्या मी सांगत बसत नाही, कारण सावंत साहेबांना जास्त म्हणजे होल्डवर ठेवणं बरोबर नाही. पण अगदी 1 रुपया पीक विमा असो, 12,000 रुपये आपल्या खात्यात पडत असो शेतकऱ्यांच्या, किंवा करोनामध्ये दिलेलं आणि अजूनही 5 वर्ष चालू राहणारी अन्नधान्याची योजना, प्रत्येक व्यक्तीला 5 किलो गहू, ज्वारी, तांदूळ आपल्याला कोरोना काळामध्ये मोदी साहेबांनी दिलं. जिथे एक वाटी साखर शेजारीण शेजारणीला देत नव्हती, अशा वेळेस आपल्याला एका कुटुंबात 5 जण असतील तर 25 किलो गहू, ज्वारी, तांदूळ कोरोनाच्या काळात आलं. आपल्याला जगवायचं काम मोदी साहेबांनी केलं. की तापावर औषध आपल्याला माहीत नव्हतं, तेव्हा या तापावर औषध भारतामध्ये संशोधन केलं, ऐकू येतंय का मला? माझंच घुमतंय. भारतामध्ये ह्या तापावर, कोरोनावर औषध संशोधन केलं आणि ती लस भारतात निर्माण केली आणि आपल्या जगातल्या 1 नंबर लोकसंख्या असलेल्या देशातल्या तांडावस्तीपर्यंत 0 to 18 बाळाच्या बाळापर्यंतही मोफत लस पोचवली. हे काम मोदी साहेबांनी करोना काळात केलं. आणि मी करोनाची उदाहरणं याच्यासाठी देते की जगावर जेव्हा संकट आलं होतं तेव्हा मोदीजींनी आपण जगातल्या 1 नंबर लोकसंख्या देशाचा मुखिया असल्याचं किंवा पालकत्व करू शकतो हे सिद्ध करोनाच्या काळामध्ये केलंय. त्यामुळे देशाने ऑलरेडी ठरवलंय की मोदीजींनाच पंतप्रधान परत एकदा थर्ड टर्मला करायचं. मी तुम्हाला हे सांगायचा प्रयत्न करते की मोदीजी तर पंतप्रधान होणार आहे आणि देशाचा विकास झपाट्याने करणार आहे. मोदीजींनी संसदेत सांगितलं की येत्या 3 वर्षामध्ये भारत 3 नंबरची अर्थव्यवस्था जगात होणार आहे. म्हणजे जपान आणि जर्मनीसारख्या देशाला मागे टाकून आपण 3 नंबरची अर्थव्यवस्था होऊ पाहतोय आणि 2047 साली भारत अमेरिकेला मागे टाकून 1 नंबर देश बनवण्याचा संकल्प मोदीजींनी केला आणि मोदी साहेबांची गॅरंटी आहे ती कंप्लीट होणारच. मला तुम्हाला हे सांगायचं आहे की मोदीजी तर 1001% पंतप्रधान होणार आणि देश आर्थिक विकासाकडे वाटचाल करणार, 3 नंबरची अर्थव्यवस्था होणार आणि मग आपण आपला खासदार, ह्या धाराशिव मतदारसंघाचा खासदार कुठंतरी फक्त कोणीतरी जॅक टॉमी देतं म्हणून जर आपण वेगळ्या पक्षाचा निवडून दिला तर ही विकासाची गंगा आपल्या धाराशिव मतदारसंघ, आपल्या भूमपरंडा वाशीपर्यंत येणार नाही. त्यामुळे हात जोडून विनंती, archanapatil फक्त माध्यम आहे किंवा ते म्हणून नाही, आपल्या भागातला विकास आणण्यासाठी, पुढच्या आपल्या पिढीसाठी, कारण मोदीजींसारखे पंतप्रधान परत परत देशाला लाभत नाही. खूप युगांच्या तपश्चर्येनंतर मोदीजी सारखं नेतृत्व देशाला लाभतं. ही विकासाची संधी आपण सोडून देता कामा नये. येत्या 7 मेला विचार करून मतदान करा, कारण ही ग्रामपंचायतीची थांबा थांबा थांबा, ही ग्रामपंचायतीची निवडणूक किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीची लागलेली नाहीये की हा इकडे तर मी तिकडे किंवा दारासमोरची गटार झाली नाहीये म्हणून. ही भूम, परंडा, वाशी, औसा, निलंगा, उमरगा, लोहारा, उस्मानाबाद, तुळजापूर, कळंब, बार्शी एवढ्या तालुक्यांमधनं एक माणूस आपल्याला दिल्लीला पाठवायचा आहे जो आपल्या भागातले प्रश्न संसदेत आणि मोदी साहेब, नड्डा साहेब आणि शाह साहेबांपुढे मांडू शकेल. मग तो कोण माणूस असावा आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं कोणत्या पक्षाचा, कोणत्या विचाराचा असावा. मोदीजी तर वरती येणार आहे, महायुतीचं सरकार राज्यात येणार आहे, आपला खासदार जर महायुतीचा किंवा मोदीजींच्या विचाराचा असेल तर आपल्याकडे विकासाची गंगा येणार आहे, हे मी सांगायला तुम्हाला गरज नाही आहे. आणि मोदीजींना बहुमत हवंय, कारण पहिल्या 2 टर्ममध्ये घेतले नाही एवढे क्रांतिकारी निर्णय त्यांना थर्ड टर्ममध्ये घ्यायचे. ऑलरेडी पहिल्या टर्ममध्ये खूप क्रांतिकारी निर्णय झाले, 370 कलम हटवणं असो किंवा राम मंदिर बांधणं असो, पण त्याहीपेक्षा मोठे निर्णय घेऊन मोदीजींना भारताची अर्थव्यवस्था, भारताचा विकास करायचा आहे, म्हणून त्यांनी अबकी बार 400 पारचा नारा दिला. 400चं बहुमत हवंय काका त्यांना. 394चा जुगाड त्यांनी केलाय, 400 मी आहे, मला दिल्लीला पाठवा. कारण काय, मोदीजींचे हात बळकट करायचे, त्यांना निर्णय घ्यायला आपल्याला जास्तीत जास्त खासदार असतील तर आपण भारताला विकासाकडे घेऊन जाऊ शकतो. मी परत परत म्हणजे तुम्हाला वाटेल मोदी विकास आणि हेच, पण खरंच सांगते. आणि विकास काय करायचा आहे, जॅक टॉमी किंवा बसमध्ये सीट मिळवून देणं हा विकास नाही. फोन सगळ्यांनाच उचलावे लागतात. ग्रामपंचायत सदस्यांनी पण जर फोन उचलले नाही तर पुन्हा तो निवडून येत नाही. त्यामुळे जो निवडणूक लढवतो त्याला फोन उचलून छोटे मोठे कामं डॉक्टरची याची करावीच लागतात. पण आपल्याला आपलं 16 TM म्हणजे 23 TMC पाणी आपल्या ह्या धाराशिव जिल्ह्यात आणायचं आहे. 7 TMC पाणी 16,000 कोटी रुपये देऊन रामदारा तलावात जूनमध्ये पडतंय. भूमपरंडा वाशीचं ठाकूर साहेब आणि माझा अभ्यास नाही आहे, सावंत साहेब सांगतील की पुढच्या फेजमध्ये ते इकडे येणार आहे का कसं. पण आपल्याला 7 TMC पाणी आलं, आपल्याला अजून 16 TMC पाणी आणायचं आहे. आपली राणादादा आमदार भाजपचे झाल्यानंतर मोदी साहेबांना मागणी केली होती की तुळजापूरला ट्रेन चालू व्हावी. जिथं शिर्डीला कोल्हापूरची अंबाबाई, वणीची देवी, त्र्यंबकेश्वर इथं विमान सेवा चालू झाली, तिथं महाराष्ट्राच्या कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या पायाशी आस्थागत रेल्वे नव्हती. राणादादा भाजपचे आमदार झाल्यावर मी का सांगते की त्यांच्या विचाराचा असेल तर पटकन येतंय. महायुतीचे रेल्वे अर्थसंकल्प, पहिलं रेल्वे अर्थसंकल्प जे झालं राणादादा आमदार झाल्यानंतर, त्या पहिले रेल्वे अर्थसंकल्पात सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मंजूर झाली. महाविकास आघाडी सरकारच्या काळात त्याला राज्य सरकारचा 450 कोटी हप्ता त्यांना द्यायला झाला नाही. आत्ता आपलं महायुतीचं सरकार आल्यानंतर राज्य सरकारचा 450 कोटी आणि केंद्राचा 450 कोटी असा 900 कोटीचा हप्ता मिळाला. आणि जे ट्रेनचं काम चालू होऊन आता एक वर्षामध्ये अजून एखादं वर्ष लागेल, म्हणजे 6 महिने झालेत, ती रेल्वे आई तुळजाभवानीच्या पायाशी थांबेल. हीच रेल्वे आपल्याला भूममार्गे बीड, औरंगाबाद इकडे न्यायची आहे. आपल्याला आपल्या भागामध्ये MIDC आणायच्या आहेत. आपल्या भागामध्ये चांगल्या IIT, IIM आणि केंद्रीय विद्यालय आणायचे, जेणेकरून एज्युकेशनल लेबर फोर्स म्हणजे चांगले शिकलेले आपल्याकडे लोक तयार झाले तर आपोआप कंपनीज अट्रॅक्ट होतील. मी मोठं मोठं बोलत नाही. भूमला कुंतलगिरीचा पेढा आपला फेमस आहे. फूड अँड इंडस्ट्री तिकडे गेल्यावर दिल्लीला योजनांचा अभ्यास करेल की कोणकोणत्या योजना अंतर्गत खाद्याच्या ह्याच्या आपल्याला आपल्या भागासाठी काय आणता येईल, कारण प्रत्येक भागाचे प्रश्न वेगळे आहेत. बार्शीला त्यांना टेक्स्टाईल मिल चालू करायची आहे, त्यांच्याकडे खूप कपड्याच्या मिल्स आहेत. इकडे आपल्याकडे सोनारीचा भैरवनाथ म्हणजे धार्मिक पर्यटनावरनं परंड्याचा किल्ला आपला पेढा प्रसिद्ध आहे. त्या पेढ्याला कितीतरी मुलं, मी वणीच्या देवीला गेले की तिथं बाहेर आपलीच मुलं असतात सगळी, म्हणजे आपली मुलं सगळी बाहेर जात आहेत आपला भाग सोडून. पण मी मोठं मोठं बोलत नाही. मी म्हटलं तसं मी जिल्हा परिषद दिल्लीला जाऊन अभ्यास करून मग याचं कारण, पण हे सगळं करायचं हे निश्चित. आणि जिल्हा परिषदमध्ये माझा अनुभव थोडासा या जिल्ह्याला फक्त आलेला निधी टक्केवारी घेऊन पुढे पाठवायचं एवढंच कामं केली नाही, तर धोरणात्मक निर्णयसुद्धा अगदी आपल्या शाळेतल्या मुलांना गणवेश देणं असो, आत्ता महायुतीच्या सरकारने हा निर्णय घेतला, पण 7 वर्षापूर्वी महाराष्ट्रात कितीतरी श्रीमंत जिल्हा परिषदा होत्या, पण मी शिक्षण सभापती झाल्यानंतर आम्ही शाळेमध्ये याला गणवेश म्हणजे याची जात SC STच्या मुलांना गणवेश मिळायचा आणि मुलींना, आपण सरसकट सगळ्या मुलांना गणवेश दिला. आमच्यापेक्षा खूप श्रीमंत जिल्हा परिषद लातूर, सातारा, सोलापूर, सांगली, पण कोणीच गणवेश आजतागत देत नव्हतं. आपण देत होतो सगळ्या मुलींना आणि सगळ्या मुलांना 2 गणवेश आणि सॉक्स बूट. हा निर्णय असो किंवा केंद्राकडनं मला एकच मिनटं सावंत साहेब झालं, केंद्राकडनं मागणी करण्यात आली होती की तुम्हाला आपल्या जिल्ह्यातल्या आरोग्य सुविधा सुधारायला काय पाहिजे, तेव्हा मी 3 गोष्टींची ते लेखी आहे जिल्हा परिषदला, 3 गोष्टी मागितल्या होत्या की एक म्हणजे माझ्या सगळ्या उपकेंद्रांना डॉक्टर अवेलेबल व्हावे, प्रत्येक व्यक्तीचं शुगर बीपीची तपासणी व्हावी. मी कॅन्सर मागितला नव्हता पण त्यांनी कॅन्सर दिला आणि ती नोंद कम्प्युटरमध्ये सेव्ह व्हावी. म्हणजे अर्चना पाटीलचं 3 महिन्यापूर्वी बीपी शुगर किती होतं आणि कोणत्या गोळ्या चालू आहेत हे सेव्ड असलं की अमरावतीला जरी मला काही चक्कर आली, ॲक्सिडेंट झाला तर मला बीपी आहे किंवा मला शुगर आहे किंवा पोटाचा त्रास, हे डेटा एका मिनिटात मोबाईलवर अवेलेबल व्हावा. मला सांगायला अभिमान वाटतो की तेव्हा राष्ट्रवादीची मी जिल्हा परिषद उपाध्यक्ष होते, पण मोदी साहेबांनी तिन्ही गोष्टी मान्य केल्या आणि महाराष्ट्रात फक्त उस्मानाबाद जिल्ह्यातल्या उपकेंद्रांना आज डॉक्टर आहे. परत सांगते, महाराष्ट्रात फक्त उस्मानाबाद जिल्ह्यातल्या, धाराशिव जिल्ह्यातल्या आपल्या उपकेंद्रांना डॉक्टर आहे, शेजारी औसा निलंगा बार्शीत पण नाही. हे आपण मागणी केली म्हणून झालं. प्रत्येकाची बीपी शुगर कॅन्सरची तपासणी होते आणि तो डेटा कम्प्युटरमध्ये सेव्ह होऊन आशा असतील इथं तर आभा कार्ड दिलं जातं. बऱ्याच गोष्टी मी सांगू शकते. आशांना फक्त 10% डिलिव्हरीचे पैसे मिळायचे SC STचे, आता 100% डिलिव्हरीचे आपण महाराष्ट्रात फक्त उस्मानाबाद जिल्हा परिषद आशांना सगळ्या डिलिव्हरीचे 600 रुपये देत. हे असे बरेच निर्णय 2.5 वर्षाच्या काळामध्ये घेतले. तुम्हाला कुठेतरी विश्वास पटा. सॉरी मी सावंत साहेबांना मी हात जोडून एवढंच म्हणते की येत्या 7 मेला माझ्या घड्याळासमोरचं बटन दाबून आपण मला विक्रमी मताने विजयी करावं. आणि बार्शी आणि काल धनंजय सावंत साहेब म्हणाले की आम्ही बार्शी आणि औसाची शर्यत लागली आहे की कोण जास्त लीड देतं. ताई, जिल्ह्यात आम्ही सगळ्यामध्ये मतदारसंघात जास्त देऊ. तुमच्यासमोर सावंतसाहेब मला बोलायची हिंमत नाही, तुम्ही माझ्यासाठी एवढं फिरताय आणि माझ्यासाठी त्या दिवशी एक शब्द काढला की मी बहीण आहे, छातीचा कोट घेऊन, एवढं माझ्यासाठी बास आहे. मतदान आणि जिंकणं हारणं, मी हारत नसते, मी जिंकणारच आहे, पण ते लांबचं राहिलं, तुम्ही बोलला तेवढंच माझ्यासाठी बास आहे. परत thank you, sorry Sawant साहेब, मी तुमच्यासमोर बरळत बसले, पण थोडं यांना वाटायचे की या बाईला दिल्लीला पाठवायच्या लायक आहे का नाही, त्यामुळे मला थोडं पटवून द्यावं लागतं. Thank you.